नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, जर आपण 12वीत असाल आणि येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण अर्थशास्त्र या विषयाची बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी ही प्रश्नपत्रिका आपल्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय रिकाम्या जागी लिहून खालील विधाने पूर्ण करा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे सूक्ष्म अर्थशास्त्रातील संकल्पना आणि यासाठी 4 पर्याय आहेत. अ राष्ट्रीय उत्पन्न, ब सामान्य किंमत पातळी, क घटक किंमत आणि ड उत्पादन किंमत. तर यामध्ये दिलेले जे पर्याय आहे त्या पर्यायांमध्ये अचूक पर्याय आहे चौथा क आणि ड. यानंतर दुसरे विधान आहे क्ष अक्षास समांतर असलेला किंमत लवचिकतेचा मागणी वक्र. अ संपूर्ण लवचिक मागणी, ब संपूर्ण अलवचिक मागणी, क जास्त लवचिक मागणी आणि ड कमी लवचिक मागणी. तर या ठिकाणी हे जे काही पर्याय दिलेले आहे तर यामध्ये अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 फक्त अ, क्ष अक्षास समांतर असलेला किंमत लवचिकतेचा मागणी वक्र संपूर्ण लवचिक मागणी. चला यानंतर पुढील विधान बघूया. तिसरे विधान आहे एक जिन्सी वस्तू हे या बाजाराचे वैशिष्ट्य आहेत. अ मक्तेदारी, ब मक्तेदारीयुक्त, क पूर्ण स्पर्धा आणि ड अल्पाधिकार. या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहेत त्यामध्ये अचूक पर्याय आहे चौथा फक्त क, एक जिन्सी वस्तू हे या बाजाराचे वैशिष्ट्य आहे. क क या ठिकाणी काय आहे पूर्ण स्पर्धा, एक जिन्सी वस्तू हे पूर्ण स्पर्धा या बाजाराचे वैशिष्ट्य आहे. यानंतर चौथे विधान आहे पुढीलपैकी हस्तांतरित उत्पन्न म्हणजे काय? अ वस्तूची विक्री करून मिळालेला पैसा, ब श्रमाचा मोबदला म्हणून मिळालेली मजुरी, क उद्योगातून प्राप्त झालेला नफा आणि ड निवृत्ती वेतन. तर यामध्ये अचूक पर्याय आहे ड, म्हणजे चौथा पर्याय आहे फक्त ड निवृत्ती वेतन. यानंतर पाचवे विधान आहे नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे कारण. अ अपुरी बचत, ब रोख रकमेची वाढती मागणी, क असंघटित क्षेत्राची उपस्थिती आणि ड वित्तीय गैरव्यवहार. आणि या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहे त्यामध्ये अचूक पर्याय आहे पहिला फक्त अ अपुरी बचत. चला या ठिकाणी पहिला प्रश्न जो आहे प्रश्न पहिला अ संपलेला आहे, 5 गुणांसाठीचा आहे. यानंतर प्रश्न पहिला ब आहे सहसंबंध पूर्ण करा, 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये क्रमांक 1 वस्तूचे यामध्ये क्रमांक 1 वस्तूचे स्थलांतरण, स्थल उपयोगिता, शिक्षकाचे शिकवणे, तर इथं येणार आहे सेवा उपयोगिता. 2 मीठ जीवनावश्यक वस्तू आणि हिरा चैनीची वस्तू. 3 पुरवठ्याचा विस्तार, किंमत वाढ, पुरवठ्याचा संकोच याचा सहसंबंध असणार आहे किंमत कमी होणे. यानंतर 4 Q0 मूळ वर्ष परिमाण आणि Q1 चालू वर्ष परिमाण. यानंतर 5 तेजीवर नियंत्रण, शिलकी अंदाजपत्रक आणि इथं सहसंबंध शोधायचा आपल्याला तुटीचे अंदाजपत्रक, तर इथं येणार आहे मंदीवर नियंत्रण. चला यानंतर पुढील प्रश्न पाहूया. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला क, योग्य अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द लिहा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये क्रमांक 1 वस्तूच्या शेवटच्या वाढीव नगापासून मिळालेली उपयोगिता, तर याला म्हणतात सीमांत उपयोगिता. यासाठी अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द आहे सीमांत उपयोगिता. 2 किमतीतील बदलामुळे वस्तूच्या मागणीत घडून येणारा बदल, मागणीची किंमत लवचिकता. 3 वस्तूची विक्री वाढवण्यासाठी करावा लागणारा खर्च, यासाठी पारिभाषिक शब्द आहे विक्री खर्च. 4 एका वर्षाच्या कालखंडात देशात उत्पादित होणाऱ्या वस्तू व सेवांचा प्रवाह, यासाठी संकल्पना आहे, पारिभाषिक शब्द आहे राष्ट्रीय उत्पन्न. आणि 5 विशिष्ट कालावधीत देशाच्या आयात व निर्यात मूल्यातील फरक, यासाठी पारिभाषिक शब्द आहे निव्वळ निर्यात. यानंतर प्रश्न पहिला ड आहे विसंगत शब्द ओळखा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. तर यामध्ये पहिला गट दिलेला आहे भूमी, भांडवल, श्रम, कापड, तर यामध्ये विसंगत शब्द आहे कापड. 2 कापड, पंखे, दुचाकी वाहने, अंडी, तर यामध्ये विसंगत शब्द आहे अंडी. 3 वित्तीय मालमत्ता, रोखे, भूमी, सरकारी सुरक्षा, दुय्यम ठेवी, तर यामध्ये विसंगत शब्द जो आहे भूमी. 4 भारताचा प्रमुख व्यापारी भागीदार अमेरिका, जपान, श्रीलंका, जर्मनी, विसंगत शब्द आहे श्रीलंका. 5 खंड, वेतन, व्याज, निवृत्ती वेतन, यामध्ये विसंगत शब्द आहे निवृत्ती वेतन. अशा प्रकारे ऑब्जेक्टिव्ह प्रकारचे जे प्रश्न आहेत ते इथं संपलेले आहेत. यानंतर आता प्रश्न दुसरा आहे. प्रश्न दुसरा अ, खालील उदाहरणाच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणत्याही 3 संकल्पना लिहायच्या आहेत. 6 गुणांसाठीचा प्रश्न आहे. यामध्ये 1 ललिताने वही पेनाचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. 2 खेडेगावाला पुराचा फटका बसल्यामुळे किमती स्थिर असूनही विविध वस्तूची मागणी कमी झाली.
3. करात सवलती मिळाल्यामुळे पूजाने तिच्या कुटीर उद्योगातील वस्तू मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत विक्रीसाठी आणल्या. 4. वृंदाला राज्य सरकारकडून दरमहा रुपये 5,000 निवृत्तीवेतन मिळते. आणि 5. टीनाने रुपये 50,000 एक रक्कम एक वर्षाकरिता बँकेत जमा केली. यानंतर प्रश्न दुसरा ब आहे, फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 लिहायचे आहे. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. यामध्ये 1 स्थल उपयोगिता आणि काल उपयोगिता, 2 प्रत्यक्ष मागणी आणि अप्रत्यक्ष मागणी, 3 पुरवठ्याचा विस्तार आणि पुरवठ्यातील वाढ, 4 किंमत निर्देशांक आणि संख्यात्मक निर्देशांक, 5 प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 3 लिहा. 12 गुणांसाठी हा प्रश्न आहे. यामध्ये 1 सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, 2 उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा, 3 मागणीची लवचिकता निर्धारित करणारे घटक स्पष्ट करा, 4 मक्तेदारीचे प्रकार सांगा आणि 5 व्यापारी बँकांची कार्य स्पष्ट करा. प्रश्न चौथा आहे, खालील विधानांशी आपण सहमत आहात की नाही ते सकारण स्पष्ट करा. कोणतेही 3 लिहायचे आहेत. 12 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. तर यामध्ये पहिले विधान आहे, स्थूल अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. तर या ठिकाणी आपण सहमत असहमत पाहणार आहोत, त्याची कारणं जी आहेत ते आपण लिहायची आहेत. स्थूल अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो, तर या विधानाशी मी असहमत आहे, म्हणजे सहमत नाही. या विधानाशी मी सहमत नाही. त्याचं कारण असं आहे की स्थूल अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास जो आहे तर तो केला जात नाही, तर सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. 2 साठा आणि पुरवठा यात फरक आहे, या विधानाशी मी सहमत आहे. पूर्ण स्पर्धा म्हणजेच मक्तेदारीयुक्त स्पर्धा होय, या विधानाशी मी सहमत नाही. 4 निर्देशांकाला कोणत्याही मर्यादा नाहीत, या विधानाशी मी सहमत नाही. 5 भारतातील नाणे बाजारासमोर कोणतीही समस्या नाहीत, या विधानाशी मी सहमत नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील तक्ता आकृती उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. पाचवा प्रश्न, कोणतेही 2 लिहायचे आहेत. 8 गुणांसाठी हा प्रश्न आहे. यामध्ये 1 पुढील आकृत्यातील मागणी वक्राची लवचिकता कोणती ते सांगा. तर या ठिकाणी ज्या काही आकृत्या दिलेल्या आहेत त्यावरून आपल्याला मागणी वक्राची जी लवचिकता आहे ती सांगायची आहे. यानंतर यातीलच दुसरा प्रश्न आहे, पुढील आकडेवारीवरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. इथं काही आकडेवारी दिलेली आहे आणि त्यावर आधारित काही प्रश्न खाली विचारलेले आहेत. त्यामध्ये पहिला आहे निर्देशांक काढायचा सांगितलेला आहे आणि दुसरासुद्धा 2014 ते 19 या 5 वर्षाच्या कालावधीत किंमत पातळीत किती टक्क्यांनी वाढ झाली ते लिहा. तर या प्रश्नाची उत्तरे लिहायची आहेत.
यानंतर यातील तिसरा प्रश्न आहे, पुढील तक्त्याचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. भारताच्या विदेशी व्यापाराची आयात दिशा दर्शवणारा या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे, त्यावर आधारित प्रश्न दिलेले आहेत. यानंतर प्रश्न सहावा शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 16 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, मागणीचा नियम त्याच्या गृहीतकासह स्पष्ट करा. 2, राष्ट्रीय उत्पन्न मापनात येणाऱ्या व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा. 3, सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे स्पष्ट करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्थशास्त्र या विषयाचा जो पेपर आहे, क्वेश्चन पेपर जो आहे ते आपण अभ्यासलेला आहे. जर आपल्याला हा क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून आपण हा क्वेश्चन पेपर डाउनलोड करू शकता आणि त्याचा चांगल्या प्रकारे सराव करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.